नमस्कार, मी Dr. Ajinkya Kelkar. मी M M F hospital Joshi आणि रत्ना हॉस्पिटलमध्ये as a E N T surgeon कार्यरत आहे. सध्याचा एकदम हॉट टॉपिक म्हणजे गणेशोत्सव. गणेशोत्सव म्हणजे आपल्याला सर्वांनाच अ, आवडीचा अ, गणपती बाप्पा. पण अ, त्याचे काही प्रॉब्लेम्स सध्याच्या अ, ग गणेशोत्सवाचे म्हणजे लाऊडस्पीकरचा आवाज आणि अ, ढोल आणि मिरवणुकीत आलेला आवाज, या सगळ्यांनी होणारा कानावरचा दुष्परिणाम, ह्याच्याबद्दल मी जस्ट एक दोन शब्द बोलणार आहे. अ, सध्या खूप ठिकाणी खूप जोरात आवाज असतो आणि त्याच्या अवतीभोवती राहणाऱ्यांना किंवा तिथे असणाऱ्या काही लोकांना अ, ह्याचा अ, खूप त्रास होऊ शकतो. अ, तर हा आनंदमय अ, जो काय क्षण असतो तो एकदम दुसऱ्याच दिशेने कधी कधी जायची शक्यता असते. सो ह्याच्यात बेसिकली काय होतं की जर तुमचं कान अ, अशा हाय इंटेन्सिटी साऊंड्सला खूप जास्त वेळ प्रोलॉंग्ड एक्सपोजर जर झालं तर त्याचा आपल्या आतल्या कानावरच्या इनर इयर हेअर सेल्सवर परिणाम होतो आणि त्या डॅमेज होऊ शकतात. त्याचं जर डॅमेज झाल्या तर that can lead to a permanent hearing loss, जे आपल्याला खरं म्हणजे नको आहे. दुसरं असं होऊ शकतं की त्यांनी थोडी थोडी चक्कर पण काही लोकांना येऊ शकते आणि अ, कानात काही रातकिडे किंवा शिट्टीसारखा सुई टाईपचा एक आवाज येऊ शकतो, ज्याला टिनिटस म्हणतो. हे सर्व गोष्टी inner ear hair cells damage झाल्या तर होऊ शकतात. There is one more condition ज्याला आपण सडन ऑनसेट हिअरिंग लॉस म्हणतो. म्हणजे खूप हाय इंटेन्सिटीचा आवाज एकदम ऐकला तर ह्या आतल्या कानावर परिणाम होऊन अचानक ऐकायला एकदम कमी येतं आणि ही गोष्ट थोडीशी इमर्जन्सी लेवलवर हँडल करावी लागते, कारण अ, जेवढा लवकर त्याचं असेसमेंट आणि ट्रीटमेंट चालू होते तेवढ्या चान्स की ती अ, ऐकायची क्षमता परत रिव्हर्सिबल हिअरिंग लॉस असू शकतो. जर ते अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या पुढे जर डायग्नोसिस झालं आणि ट्रीटमेंट चालू केली तर त्याचे रिकव्हरीचे चान्सेस हळूहळू कमी होतात आणि it can lead to permanent hearing loss. So आपण आत्ता सडन ऑनसेट हिअरिंग लॉसबद्दल बोलत होतो. सो त्याच्यासाठी आपण काय करावं की हे होऊ नये? सो कुठलीही कुठेही आपण जरी अ, गणपतीच्या मिरवणुकीसाठी वगैरे जरी गेलो तरी कानात इयर मोल्ड्स, इयर डिफेन्स किंवा स्विमिंग प्लगसारखे साधे अ, किंवा अगदी अगदी साधं म्हटलं तर कॉटन बॉल एवढा जरी ठेवला तरी त्याचं एक्सपोजर कमी होऊ शकतं. जे लोक ढोल ताशा वाजवत आहेत त्यांचं तर पुढचे दोन तीन तास किंवा कसं आठ दहा तास त्याचं एक्सपोजर राहणार आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी मात्र हे जरूर वापरावं असं माझं आवाहन आहे. अ, ज्या लोकांना ह्याचा त्रास होतोय त्यांनी लवकरात लवकर जवळच्या ई एन टी सर्जनला भेटावं किंवा जवळच्या लोकल डॉक्टरला भेटावं, पण त्याची ट्रीटमेंट लवकरात लवकर चालू करावी. आता हे होऊ नये म्हणून बेसिकली एक्सपोजरच कमी करता आलं आणि लाऊडस्पीकरचे जे काय नॉईज व्हॉल्यूम आहे ह्याच्यावर आपल्या प्रशासनाने काहीतरी कंट्रोल ठेवावा असं माझी विनंती आहे.